नमस्कार मंडळी, Cook with Poojaमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आपण आज इथे भरलेलं कारलं बनवतो आहे. थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, जेणेकरून लहान मुलंही आवडीने खातील. मोठ्यांना तर आवडतंच, पण लहान मुलंही नक्की आवडीने खातील. चला तर डायरेक्टली सुरू करूया. आता इथे आपण आता थोडेसे शेंगदाणे घेतलेली मी अर्धी वाटी, ते छान भाजून घेऊयात खरपूस. एक फक्त असं डाग आला पाहिजे, पाहू शकता तुम्ही एकदम कमी फ्लेमवरती शेंगदाणे भाजून घेतले. दोन चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. रेडीमेड असेल तर रेडीमेड किंवा मग तुम्ही मिक्सरला फिरवून किंवा किसून घेऊ शकता. हा पण छान असा खरपूस भाजून घ्यायचा. त्यानंतर त्याच कढईमध्ये दोन चमचे तीळ भाजायचे आणि आता हे भाजून घेतलेले आहे, हे पण आपण इथे काढून घेऊयात. हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला सगळं तिखट वगैरे यामध्येच घालणार आहोत आपण. तर मी इथे दीड चमचा तिखट घातलं आहे, म्हणजे चवीनुसार कमी जा किंवा जास्त करू शकता. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा आणि थोडेसे जिरे घातलेले आहेत इथे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता हा मसाला जो आहे तो आपण इथे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आणि अर्धा चमचा साखरही घातलेली आहे मी इथे आणि थोडंसं लसूण घातलेलं आहे. साखर यासाठी की कारलं कडू होऊ नये म्हणून, आणि छान अशी गोड चव पण येते त्याला, मस्त असं लागतंय कारलं. कारलं अशा पद्धतीने कापून घेतले, धुवून घेतलेले आहेत अगोदरच आणि मग चिरून त्याचा आतला बियाचा जो पोर्शन आहे तो काढून घेतला आहे. तयार केलेला जो मसाला आहे तो यामध्ये भरायचा आहे. आता मी पहिलं कारलं भरलं आहे, पण मला मसाला थोडासा कोरडा कोरडा वाटतोय, मग मी थोडंसं पाणी टाकून त्याला मिक्सरला पुन्हा एकदा थोडंसं फिरवून घेतलं. मग मसाला थोडासा ओला ओला होत होतो आणि छान असा भरला जातो. तर अशा पद्धतीने सगळ्या कारल्यांमध्ये हा मसाला भरून घेऊया. मी जेव्हा केव्हा कारलं बनवते अशा पद्धतीने बनवते, जेणेकरून सगळ्यांना खूप आवडतं. तर अशा पद्धतीने कारले भरून झालेले आहेत. थोडासा मसाला पण आपल्या उरलेला आहे. कढईत तेल तापायला ठेवायचं आणि थोडंसं चिंचेचा तुकडा त्यामध्ये घालायचा. चिंचेच्या आहे ना कारलं कडू होत नाही आणि मस्त साखर आणि चिंचेनं थोडीशी गोड आंबट चव आणि ख मस्त खमंग लागतं हे कारलं. त्यानंतर अशा पद्धतीने कारले जे आहेत ते यामध्ये टाकून घेऊयात. आणि आता सध्या मी याला हलवणार वगैरे काहीच नाही, खालीवरती करायचं नाही. झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं याला असंच शिजू देऊयात. पाहू शकता तुम्ही इथे. आता आपण याच्यावरचं झाकण जे आहे ते उघडून पाहूया. म्हणजे जवळजवळ पाच ते सात मिनिटं इथे झालेले आहेत. आता इथे कमी फ्लेमवरती मी कारलं परतवती आहे. जर तुम्ही तुमची फ्लेम कमी मीडियम असेल तर तुम्हाला अगदी चार ते पाच मिनिटं लागतील. ते परतेपर्यंत आपण इथे जो मसाला आहे त्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. पाणी टाकून अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे मी याला, अर्धा ग्लासपेक्षाही कमी. ते जे कारले आहेत ते थोडेसे परतलेले आहेत, याला थोडंसं आपण इथे हलवून घेऊयात. इथे मी लाकडी लाकडी स्पॅच्युला किंवा उलथन असं म्हणू शकतो आपण याला वापरलेला आहे, कारण स्टीलच्या ना कडूपणा येण्याची शक्यता असते. जर तुमच्याकडे लाकडी नसेल, स्टीलचं वापरलं तरी काही हरकत नाही, पण असेल तर शक्यतो लाकडीच वापरा. तयार केलेलं मसाल्यांचं पाणी जे आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून याला आपल्याला सात ते आठ मिनिट शिजू द्यायचे. पाहू शकता मस्त असं तेल पण सुटलेलं आहे याला आणि आपली जी भाजी आहे ती पण जवळजवळ रेडी झालेली आहे. इथे कारलंही शिजलेलं आहे. अगदी कोरडं करून घेऊ शकता किंवा तुम्हाला जर थोडासा रस्सा पाहिजे असेल तर रस्सा पण ठेवू शकता. मस्त कारलं आपलं इथे रेडी आहे. पोळीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा तुम्ही साईड डिश भातासोबत पण खाऊ शकता. चला तर आजची रेसिपी कशी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि खूप साऱ्या कमेंट करत जा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशा छानशा रेसिपीमध्ये आणि चमचमीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय. खात रहा, स्वस्थ रहा, मजेत रहा.